सरकार होतं आणि तीन पक्षाचं सरकार जरी असलं तरी केंद्र सरकारचं सहकार्य आम्हाला नव्हतं मिळायचं. GSTचे पैसे लवकर यायचे नाहीत. केंद्र सरकारकडून महाराष्ट्रात काही वादळं वगैरे आली, नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाई वेळेवर यायची नाही. असे बरेच अडथळे आम्हाला केंद्र सरकारने दिले, तरी सरकार व्यवस्थित चालवण्याचं काम आमच्या सगळ्या लोकांनी केलं आणि लोकांच्या पसंतीला उतरत होतं सरकार. आपल्या घटनेची तरतूदच आहे की दर 5 वर्षांनी ग्रामपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका याच्या निवडणुका झाल्याच पाहिजेत. आज घटनेची पायमल्ली झालेली आहे आणि मला आश्चर्य वाटतं की बऱ्याच वेळेला कोर्टाकडे गेल्यावर कोर्टही याची काळजी घेत नाही आहे. सुप्रीम कोर्टापर्यंतही कोर्ट असं म्हणत नाही की अरे घटना काय चालली आहे काय नाही. आता OBCंचं राजकीय आरक्षण जे आहे त्याच्याविषयी विनाकारण अनावश्यक असे वाद तयार करण्यात आले. बरेच गोष्टी त्या मधल्या काळात झाल्या आणि ती कारणं दाखवून निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं प्रयत्न सत्तारूढ पक्षाकडून होतोय. आणि पूर्ण लोकशाहीची पार म्हणजे पूर्ण उखडून काढली लोकशाही महाराष्ट्रात असं मी म्हणेन. आणि घटनेचा तर पूर्णपणाने मर्डरच झालेला आहे याच्यात.